नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला पोलीस पाटील भरती दोन हजार चोवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण किती पोलीस परिमंडळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा परिमंडळे मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण पोलीस आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या देशाचे संविधान पूर्णत्व लिखित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णत्व लिखित नाही. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यापैकी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दुहेरी नागरिकत्व हे भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यापैकी वैशिष्ट्य नाही. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील संसदीय व्यवस्थेचा खालीलपैकी कोणता केंद्रबिंदू आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंतप्रधान हा भारतीय संसदीय व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यसभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो. प्रश्न क्रमांक सहावा, भारताचे राष्ट्रपती पदाकरिता किमान वय किती असावे लागते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पस्तीस किमान वय भारताचे राष्ट्रपती पदाकरिता असावे लागते. प्रश्न क्रमांक आठवा, भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठरा वर्षानंतर भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील कोणत्या राज्याची सर्वात नवीन राज्य म्हणून निर्मिती केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेलंगणा या राज्याची भारतातील सर्वात नवीन राज्य म्हणून निर्मिती केली आहे.
प्रश्न क्रमांक नववा, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारतीय संसदला घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक अकरावा, अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यसभाला अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा, अर्थव्यवस्थेत उत्पादन लक्षणे कोण निर्धारित करतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सरकार अर्थव्यवस्थेत उत्पादन लक्षणे निर्धारित करतो. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश या राज्याची भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री होती. प्रश्न क्रमांक चौदावा, दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हम्पी ही दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस प्रमुखांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पोलीस महासंचालक असे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस प्रमुखांना म्हणतात. प्रश्न क्रमांक सोळावा, कोणत्या राज्यात विधानसभेत सर्वाधिक सदस्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश या राज्याच्या विधानसभेत सर्वाधिक सदस्य आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणत्या राज्याची विधान परिषद सदस्य संख्या सर्वात कमी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेलंगणा या राज्याची विधान परिषद सदस्य संख्या सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुजरात या राज्यात विधान परिषद नाही. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतात एकूण किती राज्यात विधान परिषद आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारतात सहा राज्यात विधान परिषद आहेत.
प्रश्न क्रमांक वीसवा, तहसील म्हणजे खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तालुका हा तहसील म्हणजे आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, लाल वाहतूक सिग्नलचा अर्थ काय? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, थांबा असा लाल वाहतूक सिग्नलचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, मोटार वाहन अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा विस्तार किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संपूर्ण देश मोटर वाहन अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे येथे राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, श्री राजनीश शेठ हे महाराष्ट्र राज्याचे महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्षाचा सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य रेल्वे व पश्चिम रेल्वेचे मुंबई हे रेल्वे झोनचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर झाकीर हुसेन हे पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर एस राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, उपराष्ट्रपती हा कोणत्या सभेचा पदसिद्ध सभापती असतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यसभेचा उपराष्ट्रपती हा पदसिद्ध सभापती असतो.
प्रश्न क्रमांक तिसवा, घटना परिषदेची पहिली बैठक केव्हा भरलेली होती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नऊ डिसेंबर सन एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी घटना परिषदेची पहिली बैठक भरलेली होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.